नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मकर संक्रांतीचे हे दोन मंत्र तुमच्या सर्व अडचणी दूर करतील. या दोन मंत्रांमधून कोणताही एक मंत्र तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी एक माळ जप करायचा आहे आणि त्यासोबतच नवीन वर्षात सगळ्यात आधी आणि सगळ्यात मोठा येणारा सण म्हणजे असतो तो म्हणजे मकर संक्रांतीचा सण. यावर्षी ही मकर संक्रांत 15 जानेवारी 2024 रोजी आलेली आहे. तर बघा, या दिवशी येत आहे तर आपल्याला या दिवशी दोन मंत्र जपायचे आहेत आणि आपण या मंत्राचा जप आजपासून, उद्यापासून केव्हापासूनही करू शकता किंवा मकर संक्रांतीच्या दिवशी देखील केला तरी चालेल. हा जप आहे तो तुम्ही ज्या दिवशी हा व्हिडिओ पाहाल त्या दिवशीपासून चालू करता. आपल्यावरील अडचणी, आपल्यावरील दुःख, आपल्यावरील दारिद्र्य, गरिबी, संकट, समस्या सगळं काही दूर होते. कारण मकर संक्रांतीचा दिवस हा सूर्यदेवाशी संबंधित आहे आणि आपल्या जीवनामध्ये नवीन सूर्यप्रकाश यावा, नवीन ऊर्जा मिळावी, नवीन शक्ती यावी, नवीन आपण काहीतरी सुरुवात करावं म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी आपण सूर्याचा सण म्हणून ओळखला जातो. तर तुम्हीसुद्धा मंत्रांमधून कोणताही या दोन मंत्रांमधून एका मंत्राला जपायचं आहे. तुम्ही ज्या दिवशी हा व्हिडिओ पाहताल त्या दिवसापासून सुरुवात करा. जप एक किंवा दोन्ही मंत्रांचा जप केला तरी चालेल. दोन्ही मंत्रांचा जप एक एक माळ तुम्ही अवश्य करा. आता हे मंत्र कोणते आहेत? हे मंत्र सूर्यदेवांचे मंत्र आहेत. यातला पहिला मंत्र आहे तो असा आहे, ओम सूर्याय नमः. लक्षात घ्या कोणता मंत्र आहे, ओम सूर्याय नमः. या मंत्राचा अगदी सावकाशपणे, हळुवारपणे देवघरात समोर अगरबत्ती दिवा लावून मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी, संध्याकाळी, दुपारी ज्या वेळेस वेळ मिळेल त्या एका वेळेस या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर दुसरा मंत्रसुद्धा देवघरासमोर बसून माळेनेच जपायचा आहे, तो म्हणजे ओम भास्कराय नमः. ओम भास्कराय नमः. सूर्यदेवाचे हे मंत्र आहेत. एक एक माळ त्या मंत्राचा जप तुम्ही अवश्य करा. तुमच्या जीवनातील सर्व दुःख, समस्या, अडचणी दूर होतील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम.